बारा नंतर व्हीव्ही पॅट आहे आणि ईव्हीएम आणि व्हीव्ही पॅट मधला महत्वाचा फरक काय आहे ईव्ही पॅट म्हणजे बॅलेट पेपरवरचं मतदान आहे आपण प्रत्येकजण मतदानाला जातो आपण बटन दाबतो ती बटन दाबल्यानंतर कोणाला मत मिळालेलं आहे त्याचा चिन्ह आपल्याला दिसत ते चिन्ह खाली जात हे बॅलेट बॉक्स मध्ये जातं पहिल्यांदा तर आपल्याला ते घेऊन बॅलेट बॉक्समध्ये टाकावं लागायचं ते ऑटोमॅटिक झालं ते बॅलेट बॉक्समध्ये जात आणि ईव्हीएमच्या गिनतीनंतर रॅन्डमली ची पण गिनती केली जाते मला खरं सांगतो मी बाकी कोणाचं मला आश्चर्य नाही वाटलं मी तुम्हाला माननीय पवार साहेबांचं मला आश्चर्य वाटलं फक्त पवार साहेबांचं कारण हा देशातला एक अतिशय बॅलन्स्ड नेता बघा यापूर्वी नाना तुमच्या पक्षाने अनेक वेळा ईव्हीएमचा मुद्दा मांडला पवार साहेबांनी कधी म्हणला कधीच नाही हारले तरी जिंकले तरी यावेळी मात्र पहिल्यांदा पवार साहेबांनी एक नवीनच लॉजिक आणलं म्हणाले ईव्हीएमचं सेटिंग असं झालं आहे की छोटी राज्य आम्ही जिंकतो मोठी राज्य हे जिंकतात कर्नाटक छोटं राज्य आहे बंगाल छोट राज्य ते जाऊ द्या पण मार नाही तेथ जाऊ द्या आता ते प, हे एकटे पडले आता त्याच्यामध्ये कारण परवा जम्मू काश्मीरमध्ये तिथले जे मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला यांनी सांगितलं हे एमवर बोलणं सोडून द्या हे त्यांना सांगितलं सल्ला दिला ममता दिदी पण सल्ला दिला या ठिकाणी खरं म्हणजे आपण जर बघितलं तर तिथले जे उमेदवार तुमचे होते निवडून आलेले उत्तम जानकर त्यांना आठशे त्रेचाळीस मत आहेत राम सातपुतेंना एक हजार तीन मत आहेत मार्कडवाडीमध्ये त्याच मार्कडवाडीमध्ये दोन हजार ची निवडणूक जर बघितली विजयसिंह मोहिते पाटील साहेबांना पाचशे तेहतीस मतं आहेत आणि सदाभाऊ खोतांना सहाशे चौसष्ट मत आहेत लोकसभेची सहाशे चौसष्ट मतं आहेत त्यानंतर पुन्हा जशी विधानसभा झाली विधानसभेतली मतं बदललेली आहेत हनुमान डोळसला दोनशे चौऱ्याण्णव आहेत अनंत खंडागेला नऊशे सत्तर आहेत दोन हजार एकोणीसची निवडणूक तुम्ही बघा लोकसभेची रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना नऊशे छप्पन्न मत आहेत मार्कडवाडीमध्ये आणि संजय मामा शिंदेंना तीनशे पंच्याण्णव मत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसची आता सगळीच आकडेवारी माझ्यापर्यंत आहे पण या ठिकाणी एक राम सातपुते सारखा सर्वसाधारण घरचा कार्यकर्ता पाच वर्ष राब राब रावतो आणि एकट्या मार्कटवाडी मध्ये बावीस कोटी रुपयाची कामं करतो बावीस कोटी रुपयाची आणि त्याला जास्त मत मिळाल्यानंतर त्या ठिकाणी लोकांना जाऊन धमकवता तुम्ही ही धमकी होती लोकांना त्याचे ऑडिओ रेकॉर्डिंग आहेत की आपल्याला इथे वोटिंग घ्यायचं बॅलेटचं आणि बॅलेटच्या वोटिंगमध्ये मत कोणाला मिळालं पाहिजे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीला ही कोणती पद्धत आहे ही कोणची लोकशाही आहे की लोकशाहीमध्ये अशा प्रकारे लोकांना धमकवायचं म्हणजे एखाद्या गावामध्ये मला मत मिळाले नाही की त्या ठिकाणी जाऊन दादागिरी करायची दादागिरी खपवून नाही घेतली जाणार लोकशाहीमध्ये खरं म्हणजे ईव्हीएमच्या संदर्भात या ठिकाणी शंका घेतल्या पहिल्यांदा तर हे लक्षात ठेवा या देशामध्ये दोन हजार बारा पर्यंतच ईव्हीएम होत दोन हजार बारा नंतर ईव्हीएम नाही आहे दोन हजार बारा नंतर व्हीव्हीपॅट आहे आणि ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मधला महत्वाचा फरक काय आहे पॅट म्हणजे बॅलेट पेपरवरचं मतदान आहे आपण प्रत्येक जण मतदानाला जातो आपण बटन दाबतो ती बटन दाबल्यानंतर कोणाला मत मिळालेलं आहे त्याचा चिन्ह आपल्याला दिसत ते चिन्ह खाली जात हे बॅलेट बॉक्समध्ये जातं पहिल्यांदा तर आपल्याला ते घेऊन बॅलेट बॉक्समध्ये टाकावं लागायचं ते ऑटोमॅटिक झालं ते, ते बॅलेट बॉक्समध्ये जातं आणि ईव्हीएमच्या गिंतीनंतर रॅन्डमली व्हीव्हीपॅटची पण गिनती केली जाते आणि हे दोन जुवलं तरच निकाल जाहीर केला जातो त्यामुळे आता केवळ ईव्हीएम नाही आहे बॅलेट पेपरवरच हे व्हीव्ही पॅट आहे व्हीव्हीपॅटवर आपण त्या ठिकाणी निवडणूक करतोय त्यामुळे जे ईव्हीएम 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 चाललेला आहे ना ईव्हीएमचा एमचा अर्थ एवढाच आहे एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र जे महाराष्ट्राने आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे